कोणाला रे कोणाला, अरे कोणाला रे कोणाला.
नमस्कार, मी आनंद हबळे, संपादक समता news. समता न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजची महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशी बातमी. भारी बहुजन महासंघाचे राष्ट्रीय नेते तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी काल solapur मतदारसंघातून तर आज akola लोकसभा मतदारसंघातून जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले. काल आणि आज दोन्ही ठिकाणी अर्ज दाखल करताना लाखोंची गर्दी पाहायला मिळाली. प्रकाश आंबेडकर यांनी solapur मधून लढण्याचे जाहीर केले होते व अकोल्याबाबत भूमिकाही कालपर्यंत गुलदस्त्यात होती, परंतु काल काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीचे akola मतदारसंघातून मुस्लिम कार्ड खेळत हिदायत पटेल यांची उमेदवारी जाहीर केली. हे आव्हान मी स्वीकारले आहे असे म्हणत आंबेडकरांनी अकोल्यातून लढणार असल्याचे काल जाहीर केले. तसेच फक्त महाराष्ट्रात नव्हे तर गांधी घराण्याचे पारंपरिक समजले जाणारे रायबरेली आणि अमेठी मतदारसंघात सुद्धा आम्ही लढत करू शकतो असे स्पष्ट करत प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला एक सूचक असा इशारा दिल्याचे दिसते. कालची solapur आणि आजची अकोल्यातील ही दृश्ये पाहता महाआघाडीच्या पायाखालची वाळू नक्कीच सरकली असेल. तर महाआघाडीतर्फे solapur मधून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तसेच माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी काल अर्ज दाखल केला असून शिंदे यांना ही लढत सोपी जाणार नाही हे नक्की.
हो हो क्या बोलते?